आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो. बाळासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो. जय भीम, जय भीम, जय भीम.
प्रभाग क्रमांक 4मध्ये, प्रभाग क्रमांक 4 अ मध्ये मी स्वतः सुनील लक्ष्मण गायकवाड आणि माझ्यासोबत प्रभाग क्रमांक ब मध्ये अर्चना निर्मले पंडित ह्या निवडणूक लढवत आहेत. तरी सर्व प्रभागातील सर्व मतदारांना आवाहन करतो की त्यांनी आम्हाला दोघांना प्रचंड मतांनी निवडून देऊन विजयी करावं, एवढंच आवाहन करतो.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला आहे, त्या विश्वासाला तडा न देता आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्वस्व जेवढे उमेदवार उभे टाकले आहेत, ते सर्व निवडून येण्याची आम्ही सगळ्यांनी एक ठाम मत केलं आहे. आणि वंचित बहुजन आघाडीनं जे आमच्यावर विश्वास दाखवला आहे, प्रभागातील वार्ड क्रमांक 4 मधून सुनीलदादा गायकवाड आणि ब मधून अर्चनाताई निर्मले, आम्ही दोघं सोबत निवडणुकीसाठी उभं टाकलेलो आहोत. आणि माझी एकच तळमळीची इच्छा आहे की ह्यावेळेस नवीन बदल घडावा, नवीन माणसांना, नवीन लोकांना संधी द्यावी. जे जुने आहेत त्यांनी कामं केलेत माहीत नाही, पण जे नवीन जे काही कामं असतील ते आम्ही करण्याचा प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त महिलांना यामध्ये सहभागी करून वंचित बहुजन आघाडीचे हात बळकट करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि जेवढे प्रभागातील कामं असतील, मग ते रस्ते असो, नाल्या असो, लाईट असो की कोणतेही काम असो, महिलांना जास्तीत जास्त कामं कशा आणता येतील यावर माझा दादाचा आणि माझा एक विचार केला आहे आणि हे आणण्याचा, शक्यतो आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. सर्वांना माझा जय भीम आणि आमच्या दोघांना सर्वांनी खूप खूप मतांनी विजय करावा ही तुम्हाला विनंती करते. सर्वांना एक माझी विनंती आहे, येणाऱ्या 2 डिसेंबरला बूथवर सकाळी 7 वाजल्यापासून बूथ चालू होणार आहे, तर संध्याकाळच्या 6 वाजेपर्यंत बूथ चालू राहील. तर सर्व महिलांना, बालकांना, सर्वांना मी माझी एक विनंती करते की वंचित बहुजन आघाडीच्या समोरचं 4 नंबरचे बटन दाबून आणि अध्यक्षाचं 7 नंबरचं बटन दाबून वंचित बहुजन आघाडीला जास्तीत जास्त मतांनी निवडून आणावे ही तुम्हाला सर्वांना विनंती करते. जय भीम.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. स्वर्गीय बाळासाहेब आंबेडकर, तुम संघर्ष करो. स्वर्गीय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. तारखेला एकच बटन.
2 तारखेला एकच बटन. हकला दलिंदर, दलिंदर. वंचित बहुजन आघाडीचा. सरदार बाळासाहेब आंबेडकर, तुम संघर्ष करो.